आमच्या न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
बापरे! गडावर जाणारी वाहतूक ठप्प, वाहने पावसामुळे फसली चिखलात, भाविकांचे अतोनात हाल, तर वाहनांच्या लांबच लांब रांगा. बघा फक्त Rayat Rajya न्यूजवर. वणी वणी सप्तशृंगी गडावर 10 किलोमीटरच्या सिमेंटच्या रस्त्यांचे अर्धवट काम झाल्यामुळे काही ठिकाणी मातीचा रस्ता असल्यामुळे आज झालेल्या पावसामुळे त्या मातीच्या रस्त्यांवर चिखल साचून काही वाहने फसली गेल्यामुळे दोन्ही साईडच्या रस्त्यांवर वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्याने गडावर जाणाऱ्या रस्त्यावर मोठी ट्रॅफिक जाम झाल्यामुळे भाविकांचे अतोनात हाल होत आहे. संबंधित कंपनी व ठेकेदाराला वारंवार स्थानिक नागरिकांनी निवेदन व मागणी करूनसुद्धा सदर ठेकेदार कंपनीने या रस्त्याचे काम पूर्ण केले नसल्यामुळे ठेकेदाराच्या दिरंगाईमुळे सदर घटना उद्भवली असा स्थानिकांनी आरोप केला आहे.
नमस्ते.
नमस्ते.
अभी आप दर्शन के लिए आए थे, आपको क्या तकलीफ हुई?
बहुत दर्द, बहुत तकलीफ हुई. यहाँ पर रास्ता है, मीडिया जो है ना, यहाँ पर रोड सही नहीं है, रोड गलत खराब हो रखा है.
अच्छा. बरोबर.
और रोड खराब हो रखा है, कोई भी जो है ना, यहाँ पर पुलिस की कोई व्यवस्था नहीं है, जाम लगा हुआ है बहुत ज़्यादा.
हाँ. अच्छा.
और एक्सीडेंट टाइप हो रखे हैं दोनों, मतलब बाइकें और गाड़ियाँ स्लिप हो रही हैं.
अच्छा, ठीक आहे, thank you. नमस्कार, सप्तशृंगी शहर उपाध्यक्ष म्हणून विवेक विजय बेनके. आपण या ठिकाणी बघतोय, आता हे लोक पायी पायी येत आहे. संबंधित ठेकेदार रोडवाला, त्याला वेळोवेळी आम्ही सूचना दिल्या होत्या की त्या पावसाचं चिखल होईल, लोकांना त्रास होईल. मागच्या वेळेस पण धूळ खूप उडायचे म्हणून आम्ही त्याला इंटिमेशन दिलं होतं. सार्वजनिक बांधकाम विभागाला पण आम्ही इंटिमेशन दिलं होतं की पावसाच्या लोकांचे हाल होतील, धूळ उडायची, तेव्हा पण आम्ही त्यांना बोलवतो. पण त्यांनी या सर्व गोष्टीवर लक्ष न देता त्यांच्या मनमानी करून आणि काम आज करू उद्या करू, त्यांच्या मनमानी हे करू, त्याच्यामुळे लोकांना आता भाविकांना खूप त्रास होतोय.